दबत चालतो.
आता बातमी नीती आयोगाच्या बैठकीसंदर्भातली. नीती आयोगाच्या बैठकीमधून Mamata Banerjee बाहेर आलेल्या आहेत. ममता बॅनर्जींना पाच मिनिटंच बोलू दिल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. निधी मागितल्यानंतर माईक बंद केल्याचाही ममताजींनी आरोप केलेला आहे. ममता बॅनर्जींनी आरोप केला आहे. पश्चिम बंगालला अपमानास्पद वागणूक दिली जाते असंही त्यांचं म्हणणं आहे. सरकार विरोधकांशी भेदभाव करतंय, Mamata Banerjee यांनी गंभीर आरोप केलेला आहे.
वो लोगों ने कोई बीस मिनट बोला, कोई पंद्रह मिनट बोला, कोई दस मिनट बोला और अपोजिशन को से मैं अकेला आया, लेकिन तब भी मेरे को पांच मिनट में स्टॉप कर दिया. This is insultation. I will not. अरे दीदी, नीचे।
तर नीती आयोगाच्या याच बैठकीवरून खासदार संजय राऊत यांनी सुद्धा मोदी, शहा आणि शिंदे सरकारवरती निशाणा साधलाय. महाराष्ट्रावरती आठ लाख कोटींचं कर्ज आहे, हे कर्ज का झालं आणि कोणी केलं याचं उत्तर राज्यकर्त्यांनी द्यावं असं राऊत म्हणाले. नीती आयोगाच्या बैठकीवरून खासदार संजय राऊत यांनी सुद्धा मोदी, शहा आणि शिंदे सरकारवरती निशाणा साधलाय.
महाराष्ट्रावरती आठ लाख कोटीचं कर्ज आहे. आठ लाख कोटीचं कर्ज घेऊन या राज्याचे अर्थमंत्री, मुख्यमंत्री नीती आयोगापुढे जाणार. हे कर्ज का झालं आणि कोणी केलं याचं उत्तर आजच्या राज्यकर्त्यांकडे नाही. कर्जाचा डोंगर असताना फक्त निवडणुका जिंकण्यासाठी घोषणा करतायत, अनेक घोषणा करतायत. नीती आयोग जर नीतिमान असेल तर ते मुख्यमंत्र्यांना विचारतील, हे पैसे तुम्ही कुठून आणणार? निवडणुका जिंकण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर ज्या पद्धतीनं होतो आहे, गेल्या अडीच वर्षामध्ये आणि त्याच्या आधी आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी आमची शिवसेना त्यातून नगरसेवकांपासून अनेक पदाधिकारी विकत घेण्यापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं, त्यांच्या गटानं किमान तीन ते चार हजार कोटी रुपये खर्च केले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज पासष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मातोश्री बाहेर फुलांची सजावट करण्यात आली असून महाराष्ट्रभरामधून शिवसैनिक मातोश्रीवरती जमलेले आहेत आणि त्यांनी आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा दिल्यात. सोबतच कावड यात्रा पायी चालत काही कार्यकर्ते मातोश्रीवर दाखल झाले. उद्धव ठाकरेंना कावड भेट देण्यात आली आहे. दुसरीकडे नाशिक, बंगळुरूवरून शिवसैनिक मातोश्रीवरती आलेत आणि उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरेंनी या शिवसैनिकांचा मान राखत मातोश्री बाहेर येऊन शुभेच्छांचा स्वीकार केला आणि त्यांना सेल्फीही काढू दिला.
मातोश्रीवर दाखल कार्यकर्त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत पाहूयात.
हर तालुका प्रमुख मला ठाण्यापर्यंत सहकार्य करत गेले. आपले एकशे आठ नंबरची शाखा शाखा प्रमुख आपले शैलेश भाऊ पवार यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. आणि उद्धव साहेबाला आम्ही एकच सांग सांगून इच्छितो की आपली भरभराटी हो, आपल्या पक्षाची भरभराटी हो आणि आपलं आयुष्य सुखा समाधानाने जावो. पक्षासाठी, कार्यकर्त्यांसाठी मी खूप खूप उद्धव साहेबाला शुभेच्छा देण्यासाठी इथं दरवर्षी येत असतो.
कुशावर्तावरनं पूजा करून तिकडनं त्र्यंबकेश्वरनं पाणी भरले गेलं आणि तिकडनं मग चप्पल बिना चप्पलचे हे आणि मी चप्पल घालून आलो. तर आम्ही इथपर्यंत आलोच. ठिकठिकाणी आम्हाला सहकार्य केलं लोकांनी खूपसं आणि उद्धव साहेबांचं आरोग्य चांगलं राहावं आणि पंतप्रधानपर्यंत ते जावं हीच आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या एका शिवसैनिकानं सोयाबीनची माळ दिली आहे. त्यावेळी सोयाबीनचे दर आणि कापसाचे दर याबाबतच उद्धव ठाकरेंसमोर सरकारवरती टीकाही केली. यावेळी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी जागा दाखवेल असा इशारा सुद्धा शिवसैनिकानं दिला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी या शिवसैनिकाचं सर्व मनोगत ऐकून घेतलं.
उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सोयाबीनला आठ हजार रुपये क्विंटल भाव होता. आता मिंदे हा फडणवीस सरकार आहे, चार हजार दोनशे रुपये क्विंटल भाव आहे. सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. कोरोना काळात साहेबांना राज्य चालवलं. महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत एक रुपया नसताना शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. कापसाला बारा ते चौदा हजार रुपये क्विंटल भाव दिला, आता फक्त सात हजार रुपये क्विंटल भाव आहे. या दळभद्री सरकारला सांगू इच्छितो, निवडणुकीच्या पहिले निवडणुकीच्या पहिले सोयाबीन निघणार आहे. जर सरकारने भाव दिला नाही तर तुम्हाला सांगतो, शेतकरी तुम्हाला भाव दाखवतील.
पुढली बातमी मनोज जरांगे यांच्या वक्तव्यासंदर्भातली. आरक्षण मिळावं हे माझं ध्येय आहे असं मनोज जरांगे म्हणाले. सर्वच राजकारणी दिशाभूल करतायत, आमचं आरक्षणामध्ये त्यांच्या खुर्चीमध्ये जीव आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आरक्षण न दिल्यास त्यांना पाडू असा इशारा सुद्धा मनोज जरांगेंनी दिला आहे.
नाही त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. चाळीस बेचाळीस वर्ष झालो, यांनी त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत होय. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा, किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण.
आणि मग त्याला मी काय करू आता, मी काय सांगू सरकारनं काय करावं काय नाही. इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय, कोणत्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय आपण, कोणत्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या, तर त्यांनी अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे व्यासपीठावर, ती बघावी आणि त्यातून बघावं. समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहीत नाही तर ती पण लाईव्ह आहे, त्यामुळे गैरसमज असायचं काही कारण नाही. हा, कोणाला जर वाटत असलं की हिच्यात दुरुस्ती करू,
तर मनोज जरांगे यांच्या या इशाऱ्याला प्रवीण दरेकर यांनी उत्तर दिलंय. शंभर पिढ्या आल्या तरी फडणवीसांना संपू शकत नाही असं दरेकरांनी जरांगेंना चोख प्रत्युत्तर दिलंय. राज्यातील सर्वच समाज फडणवीसांच्या पाठीशी आहे. दरेकरांच्या निशाण्यावरती मनोज जरांगे आलेत आणि त्यांनी त्यांना चोख प्रत्युत्तर दिलंय.
समाजातला उपेक्षित, वंचित, दलित, पददलित या साऱ्या समाजाची चिंता आपण देवेंद्रजी करत आहात, म्हणून तुमच्या मागे सारे समाज उभे आहेत आणि मराठा समाज पण देवेंद्रजी आपल्या मागे उभा आहे. त्यालाही महाराष्ट्रात माहित आहे आपण समाजाला काय त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काही लोक देवेंद्रजींना संपवण्याची भाषा करतात. अरे हे प्रेम कोणाच्या नशिबात आहे का? महाराष्ट्रातील जनतेचं देवेंद्रजींवर प्रेम आहे. शंभर पिढ्या खाली आल्या तरी देवेंद्रजींना संपू या ठिकाणी कोण शकत.
त्याचं खरं आहे ना. त्याला काय काय मला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता सध्या. आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडी पाडापाडी करणे, त्यावेळेस त्यांना कळण हे अवघड असतं. मग एक तर बरं का, हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना, हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही, कारण त्यांच्या मागं काम बी असू शकतं, त्यामुळे बघायला मिळत नसतं. हे एकाचं दोन तिसरं बी सांगत असतं. आम्ही विरोधक नाही मानला, आम्ही हजार बारे सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतं.
तर राज्यामध्ये सुरू असलेल्या आरक्षणाच्या वादावरती शरद पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन समाजामध्ये दरी वाढायला नको अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आहे. आरक्षणासंदर्भात मतभेद असण्याचं कारण नाही, सरकारनं जी चर्चा करायला हवी होती ती केली नाही. जरांगे, भुजबळ, हाके आणि आम्हाला चर्चेला बोलवा असं पवारांनी म्हटलंय.
मी अनेकदा बोललो, कालही बोललो. काल मला त्यांचं डेलिगेशन भेटायला आलं, माझ्या मते समाधानी होऊन गेलं माझ्याशी बोललं. प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी मतभेद असायचं काही कारण नाही. काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढतंय का काय अशी स्थिती मला दिसते.
महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण भाजपनं विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात असं वक्तव्य नारायण राणेंनी केलंय. राणेंच्या या वक्तव्यावरती शिंदे गटानं नाराजी व्यक्त केली आहे. मग महायुती कशासाठी असा सवाल शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांनी केला आहे.
मला तर वाटतं बीजेपीने दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवावे. माझं उत्तर मी दिलं की.
नारायण राणे साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे. हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय देवेंद्र.